Hello guys, good morning. मी Trupti Khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर गाईज, आज होती नागपंचमी, त्यामुळे मम्मीची चालू होती पूजा स्वयंपाकाआधी. असं पण आमच्याकडे स्वयंपाक नागपंचमीला बारा नंतरच करता, कारण मला माहीत नाही, माझं म्हणजे लॉजिकच बसत नाही त्या गोष्टींमध्ये, म्हणून मी जास्त विचार पण नाही करत.
पण पोळीसारखे करायचे ना, घड्या कावर केल्या असं माझं म्हणणं.
याला कानाला कसं काय म्हणतं मग? हे कानासारखे असतं म्हणून तर तसे राहतं.
अ?
युट्यूबवर सर्च कर, सर्च कर. कशा राहते.
आमच्या असे पोळीच राहते, फक्त वाफून घेते.
जसे पोळ्या.
हम्म, भारी लागतं.
तर गाईज, आजचा स्वयंपाक असा होता की काही चिरायचं नव्हतं, तवा ठेवायचा नव्हता, त्यामुळे अशा या कढईत पोळ्या चालू होत्या कच्च्या पक्क्या. आणि त्यात ती गव्हाची खीर, कढी आणि काय बनवलं होतं मम्मीने. असं पण मला कढी आवडत नाही, मला तर स्वयंपाक पाहूनच झालं की आज मला भूकच राहावं लागते की काय. मग मी यांना फोन केला, शुभू म्हटलं मला काहीतरी पाठवून द्या वडापाव वगैरे, मी तर आज काय भुकीच राहील वाटतं असं वाटतंय स्वयंपाक बघून. मग शुभूने पार्सल पाठवून दिलं होतं. मग मी काय वडापावच खाल्ला, बाकीच्याला कशालाच हात नाही लावला, फक्त आळूवडी खाल्ली त्यातली. आज आमच्या त्रिशुबाईला पण सुट्टी होती, त्यामुळे तिथं एकदमच हवेतच होती. आज मला सुट्टी व मी लवकर झोपणार नाही, लेट दुपारी झोपणार नाही, मला खेळायचं आहे. तिचं अलगच असतं, सुट्टीचा झोन वेगळाच राहतो तिचा. आणि आज मंगळवार पण होता, मम्मी ते बाजाराला गेले होते, एक दीड तासांनी आले बाजार करून. खूपच पाऊस चालू होता म्हणे बाजारात, मम्मी पूर्ण ओल्या होऊन आल्या होत्या. मम्मी पूर्ण ओल्या होऊन आल्या होत्या, मम्मीला खूप थंडी वाजत होती, त्यामुळे मी लगेच चहा करायला घेतला. माझी घरची सायंकाळची झाडझूड झालेली होती. मुलं दिवसभर खूप कचरा करून टाकतात, त्यामुळे सायंकाळी तर झाडझूड करावीच लागते. सकाळी जरी दिदी असली तरी सायंकाळी थोडी दिदी असते. मग मीच करून घेतली मम्मी यायच्या आत. मग चहा मस्त पिला आम्ही गरम गरम. त्यानंतर भाजीपाला निवडायला घेतला. खरं तर भाजीपाला मम्मीच निवडायच्या आधी, पण मग मम्मी जेव्हा नसायच्या तेव्हा मला निवडावा लागायचा ना, तेव्हा कळलं की किती किचकट आणि बोरिंग काम आहे हे. मग तेव्हापासून मी म्हटलं नाही मम्मीला मदत करायची ह्या गोष्टीमध्ये, तर मी पण आता करते. मला जरी कंटाळा आहे त्या गोष्टीचा तरी करते, कारण नको मम्मीला लोड त्या गोष्टीचा. त्यानंतर पोरांना पण खाऊ पिऊ घालायचं होतं, मग मी थोडाफार भाजीपाला निवडला. त्यानंतर मुलांना खाऊ पिऊ घातलं आणि पावभाजीची तयारी करायला घेतली. कांदा कापताना माझे अश्रू चालू झाले. कानाला वाटलं मम्मा का रडते, तो लगेच लांबून माझ्याजवळ आला. काय चालू आहे मम्मीचं नेमकं, असं जवळ घेतलं लय भारी वाटतं काना असं करतो तेव्हा.
माझी पावभाजीची तयारी झालेली होती. आलं लसणाची पेस्ट केली आहे. कांदा, शिमला, टमाटा बारीक चिरून ठेवला आहे. बटाटे पण उकडून झाले, फक्त मॅश करायचे राहिले होते. आता फक्त फोडणी दिली की बटाट्याचं ग्रेव्ही टाकली की पावभाजी तयार. याची पण रेसिपी मी मागे इंस्टाग्रामला जेव्हा कुकिंग सिरीज केली होती तेव्हा दिलेली आहे. अगदी छान पावभाजी बनते. आणि एका बाजूला मम्मीचं चालू होतं कणीस भाजायचं काम. मस्त बाहेर पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि घरी गरमागरम मस्त कणीस भाजले जात होते. मस्त कणीस खाऊन एन्जॉय केला. म्हणजे पावसाचा मोमेंट एन्जॉय केला.
बघा गाईज, मी बनवलेली पावभाजी in process in in process पण किती डिलिशियस दिसते ना. आणि हे <laughs> नाही, खाना खाना बिंदास खा. कसे बुट्टे खाऊ राहिले.
हा.
तुम जो आए जिंदगी में बात बन गई.
या गाईस पावभाजी खायला. चला मंडळी, आजसाठी एवढंच. जर व्लॉग आवडला असेल तर नक्कीच व्लॉगला लाईक करा. अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा असेच व्लॉग बघत राहण्यासाठी, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.